क्रूज म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं तर झगमगाट आणि फोटोसाठीच्या हजारो पोजेस. पण सध्या एका जगावेगळ्या क्रूजची जोरदार चर्चा होतीये, ती म्हणजे the big nude boat. Yes, नाव ऐकून थोडं विचित्र वाटतंय ना, पण हे खरं आहे. एक अशी क्रूज आहे जिथे प्रवास करताना प्रवाशांना संपूर्ण निर्वस्त्र राहावं लागणार आहे. Bare Necessities नावाची nudist travel company ही सफर घेऊन येते. या क्रूजवरचं जहाज म्हणजेच Norwegian Pearl, एक आलिशान जहाज ज्यावर तब्बल तेवीसशे प्रवासी एकाच वेळी प्रवास करू शकणार आहेत. ही सफर दोन हजार सव्वीस साली तीन फेब्रुवारीपासून Miami हून सुरू होणार आहे आणि अकरा दिवसांची ही रोमांचक सफर एकदम हटके असणार आहे. या क्रूजवर असताना विशेषतः जेव्हा जहाज समुद्रात असेल तेव्हा तुम्हाला डेकवर, पूलजवळ, बुफे परिसरात पूर्णपणे निर्वस्त्र राहण्याची मुभा असणार आहे. पण यामध्ये काही अटीसुद्धा आहेत. डायनिंग रूममध्ये कपडे घालणे अनिवार्य, बसताना टॉवेल घालूनच बसावं, पूल आणि डान्स फ्लोअरवर फोटो काढायला परवानगी नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही गैरवर्तन केल्यास कठोर शिक्षाही मिळेल. या अकरा दिवसांच्या सफरीमध्ये प्रवाशांना अनेक सुंदर बेटं पाहायला मिळतील आणि याची किंमत आहे एका व्यक्तीची तब्बल एक पूर्णांक सहा लाख रुपये इतकी, ज्याची बुकिंगसुद्धा सुरू झाली आहे. The big nude boat, तुम्ही असं कधी ऐकलं होतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.